नमस्कार मैत्रिणींनो, Rajshree Collection मी राजश्री चौधरी सगळ्यांचं स्वागत करते. आजचा लाईव्ह व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे, सगळ्यांनी फास्ट जॉईन करून घ्या. आज खूपच उशीर झालेला आहे मैत्रिणींनो, कारण आपले लोकल कस्टमर नऊ वाजेपर्यंत होते आणि त्यानंतर मी फास्टमध्ये उरकून लाईव्ह घ्यायला हजर झालेली आहे. तर मी जसं स्टेटस टाकलेलं होतं, तुम्हाला नोटिफिकेशन आलेलं असेल. आज आपण कॉटन आणि अल्फाईन गाऊनचा लाईव्ह बघणार आहोत, त्यामुळं फास्टमध्ये सगळ्यांनी जॉईन करून घ्या. लाईक्स आणि शेअर चालू ठेवा. पटकन लिंक शेअर करून लगेचच कलेक्शनला स्टार्ट करूया. एक दोनच मिनिटात मी लिंक शेअर करते. फेसबुकवरती पण ज्यांना व्हिडिओ शो होतोय त्यांनी जॉईन करा आणि यूट्यूबवरती ज्यांना व्हिडिओ शो होतोय त्यांनी पटापट कमेंट करा. लाईव्हची प्राईस जर तुम्हाला लोकल व्हिजिट करून नेण्यास न्यायला जर आल्यावरती हवी असेल ना मैत्रिणींनो, तर लाईव्हमध्ये तुमचे हंड्रेड पर्सेंट कमेंट गरजेचे आहे. जर तुम्हाला लाईव्हची प्राईस हवी असेल ना तर लाईव्हमध्ये तुमची कमेंट पाहिजे. जर तुम्ही लाईव्हमध्ये कमेंट केलेली नसेल ना तर तुम्हाला ती किंमत मिळणार नाही आहे, कारण आज दिवसभराचा माझा अनुभव आहे, लाईव्हमध्ये तुम्ही प्रेझेंट नसता, कमेंट नसता आणि लाईव्हची किंमत तुम्हाला हवी असते. मी काय प्रत्येकाचे मोबाईल चेक करत नाही मैत्रिणींनो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेला आहे की नाही, पेजला फॉलो केलेला आहे की नाही. त्यामुळे ज्यांना कुणाला प्राईजमध्ये होलसेल प्राईज हवी आहे आणि लाईव्हची प्राईज हवी आहे त्यांनी लाईव्हमध्ये प्रेझेंट राहायचं आहे रोजच्या लाईव्हला आणि कमेंट पण स्टार्ट करायचे आहे. कारण मी सारखं म्हणते लाईक्स आणि कमेंट्स करा, पण तुमचे काही कमेंट्स येत नाही, त्यामुळं फास्ट सगळ्यांनी ती काळजी घ्या आणि व्हिडिओ शेअर करा. आजचं कलेक्शन चालू करूया आपण. ज्यांना व्हिडिओ व्ह्यू होतोय ना त्यांनी पटकनी कमेंट स्टार्ट करायचे. अगोदर आपण कॉटनचे गाऊन दाखवणार आहोत, कारण ऑलरेडी आपल्याला खूप उशीर झालेला आहे. मी फर्स्टमध्ये कॉटनचेच गाऊन घेणार, नंतर मी अल्फाईनचे गाऊन दाखवणार आहे. फेसबुकवरती पण सगळ्यांनी जॉईन करून घ्या. यूट्यूबवरती ज्यांना व्हिडिओ शो होतोय त्यांनी पटापटा कमेंट करायची, कुठून बघताय, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही. ठीक आहे, उन्हाळा येतोय त्यामुळे सगळ्या मैत्रिणींना कॉटनचे गाऊन पाहिजे असतील. बटन दाखवणार, एखादा पीस मी ओपन करून दाखवणार जो तुम्ही कमेंट कराल फास्टमध्ये. कॉटनचे गाऊन असणार आहे, टू बटनमध्ये असणार आहे. गाऊनची प्राइस असणार आहे दोनशे पन्नास. जोडी घेतली तर चारशे रुपयामध्ये दोन गाऊन मिळणार. बघून घ्या. प्रिंट मी फास्ट फास्टमध्ये दाखवणार कारण आज खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे पटापट आपण कलेक्शन स्टार्ट करूया. ठीक आहे. दोनशे पन्नास वाला जोडी घेतली तर तुम्हाला चारशे मध्ये, तीनशे नव्याण्णव मध्ये दोन गाऊन म्हणजे चारशे रुपयामध्ये जोडी मिळणार आहे. कॉटनमध्ये कलर्स बघून घ्या, प्रिंट बघून घ्या, प्रिंट वेगवेगळ्या येणार आहे. उन्हाळा सी उन्हाळा चालू झालेला आहे त्यामुळे तुम्हाला कॉटनचे गाऊन पाहिजे असतील. जे काही कलर्स, जे काही प्रिंट अवेलेबल आहे सगळे मी आज या व्हिडिओला शो करणार आहे. cotton gown आहे चारशे मध्ये जोडी, चारशे मध्ये जोडी बुक करायची आहे. बाहेर ऑदर कस्टमरला हवे असतील तर त्यांच्यासाठी कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. बघून घ्या, येल्लो कलर, त्यावरती प्रिंट असणार आहे, प्रिंट सगळ्यावरती येणार आहे. फक्त फास्ट फास्ट कलर्स बघून घ्या. जसा कलर्स तुम्हाला व्हिडिओमध्ये शो होतोय स्क्रीनशॉट काढायचा आहे पटकन आणि कुठले कुठले दोन कलर पाहिजे ते व्हॉट्सअप करायचे. ठीक आहे, बघून घ्या. चारशे मध्ये जोडी cotton gown, चारशे मध्ये जोडी. मी मैत्रिणींना खूप वेळा स्टेटस पण टाकले आणि कमेंट पण केली आहे, पण जे नवीन कस्टमर येतात ना त्यांना आपल्याला दाखवावंच लागतं, त्यामुळे खूप उशीर झालाय. त्यासाठी सगळ्यांची एकदा मी सॉरी बोलते, कारण व्हिडिओ आपला आपण साडेनऊला स्टार्ट केला होता रेग्युलर, पण आज थोडासा आपल्याला उशीर झालाय. त्यामुळे तुम्ही सुद्धा फास्टमध्ये लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट आपल्या स्टेटसला पण लिंक फॉरवर्ड करा, म्हणजे व्ह्युअर्स येतील आणि सगळ्यांना कलेक्शनचा फायदा घेता येईल. चारशे मध्ये जोडी आहे बघा, कॉटन पर्पल कलर आहे, जसा शो होतोय सेम ॲज it is मिळणार, बटनवाले असणार, डेली वेअरला एकदम छान असणार आहे. ग्रे कलर बघून घ्या, बांधणी प्रिंट ग्रे कलर. जो कलर आवडेल तो कलरचं तुम्ही नाव कमेंट करा किंवा हा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय त्या सिटीचं नाव कमेंट करा फास्टमध्ये, म्हणजे मला माझा लाईव्ह तुमच्यापर्यंत येतोय की नाही याचा अंदाज येईल. ठीक आहे, बघा ग्रे कलर दोन बटनमध्ये चारशे मध्ये जोडी. कलर सगळे शो करणार. यानंतर मी अल्फाईन दाखवणार. हा कलर बघा, शेवाळी कलर आहे, ग्रीनिश मध्ये जरा जरा. हा देखील चारशे रुपये जोडीवाला. ठीक आहे, सीओडी अवेलेबल आहे, चारशे रुपये जोडी.
वैजयंती प्रणाली ताई आलेली आहे आणि एक वैजयंता रसाळे म्हणून काहीतरी सरनेम आहे, त्या ताईंनाही पण हाय हॅलो. सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपला स्टेटसला टाका, शेअर करा, लाईक चालू ठेवा. प्राइस असणार आहे चारशेला जोडी. गाऊन असणार आहे, हा शेवाळी कलरमध्ये येतोय. ठीक आहे, हे बघा, मग येल्लो कलर म्हणू शकता. ठीक आहे, येल्लो कलर म्हणा किंवा आंबा कलर म्हणा, जोही तुम्हाला वाटेल. चारशे रुपयामध्ये जोडी मिळणार आहे. ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. ठीक आहे, रुपाली ताई आलेले आहेत. हॅलो रुपाली ताई. बांधणी प्रिंट आहे बघा, राणी कलर आहे. कॉटन वाले मी दाखवते, सगळे कॉटन वाले दाखवते. फास्ट मध्ये जॉईन करा. चारशे मध्ये जोडी, कॉटन वाले सगळे चारशे मध्ये जोडी. प्रिंट ओपन कर, प्रिंट वेगवेगळी असणार आहे, कलर वेगवेगळे असणार आहे. जोही कलर आवडेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचंय. ठीक आहे, चारशे मध्ये जोडी. ज्यांना आवडेल त्यांनी फास्ट मध्ये स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचंय. मेहंदी कलर बांधणी प्रिंट मध्ये. ठीक आहे, मेहंदी कलर बांधणी प्रिंट मध्ये ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करा फास्ट मध्ये. प्राइस असणार आहे चारशेला जोडी. हा बघा, आंबा कलर बांधणीमध्ये छोटी छोटी प्रिंट आणि धुतल्यानंतर कॉटनचं मटेरियल असं असतं ना मैत्रिणींना, तुम्ही यूज केलेलं आहे त्यामुळे तुम्हाला माहिती असेल की कॉटन आहे ना धुतल्यानंतर एकदम सॉफ्ट होतं आणि एकदम कम्फर्टेबल होतं. मेहंदी कलर आहे, लाईट मेहंदी. ठीक आहे, चारशे मध्ये जोडी. ज्यांना आवडेल, जो आवडेल तो स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. पिंक कलर शो होतोय तसं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता जो आवडेल त्याचा. आणि कुठला कलर आवडला हे देखील तुम्ही व, व, सांगू शकता, कमेंट करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ क्लिअरली शो होतोय की बघा, कमेंट करा फास्ट, याचा स्क्रीनशॉट घेऊन टाका. आणि प्राइस कशी वाटली ते देखील कमेंटमध्ये सांगायचंय सगळ्यांनी. माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय की बघा. हा देखील सुंदर पीस आहे, राणी कलर आहे, बटनमध्ये असणार आहे. गळा पण बघून घ्या, व्यवस्थित असणार आहे. कॉटन मटेरियल आहे. याच्यानंतर मी अल्फाईन दाखवणार आहे, त्यामुळे कॉटनमध्ये चारशेला जोडी ज्यांना हवी आहे <coughs> सॉरी त्यांनी बुक करायचं आहे. ब्ल्यू कलर बघून घ्या, चिंतामणी ब्ल्यू कलर चारशे मध्ये जोडी. आतापर्यंत सगळा चारशे जोडीवाला स्टॉक चालू आहे ऑफरचा. फास्टमध्ये कलर बघून बुकिंग करून घ्यायचे. कॉटनमध्ये असणार आहे आणि हा पण चारशेतल्या जोडीचा लास्ट कलर बांधणी प्रिंटमध्ये चारशे मध्ये जोडी. आता एक पीस ओपन करायचा आहे. एकदा कलर सगळे रिपीट करूया. तुम्ही जो कलरचा कमेंट करणार तो पीस मी ओपन करून दाखवणार, ठीक आहे. फास्ट मध्ये लाईक होऊ द्या आणि कुठला कलर तुम्हाला आवडला याच्या पटापट कमेंट येऊ द्या. तोपर्यंत एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते मैत्रिणींनो. लाईक चालू ठेवा आणि व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय त्याची देखील कमेंट करा. कमेंट फास्ट यायला पाहिजे. आणि तुम्हाला आपलं कलेक्शन आवडतंय की नाही, आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन काय बघायला आवडेल हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. एवढे सगळे कलर्स तुम्ही आत्ता चारशेला जोडीमध्ये बघितलेले आहेत. हे सगळे कॉटनचे गाऊन असणार आहे मैत्रिणींनो. पर्पल कलर, ठीक आहे, हा अबोली कलर, पिंक कलर, हा देखील पिंक कलर असणार आहे. Mustard yellow colour, mehndi green colour, आंबा कलर, पिंक कलर, प्रिंट वेगवेगळी असणार आहे आणि कलर सुद्धा थोडे मिक्स मध्ये असणार आहे. हा बघा जरा डाळिंबी शेड मध्ये आहे, मेहंदी कलर आहे, येल्लो कलर आहे, चिंतामणी ब्ल्यू, मेन राणी पिंक कलर, हा blue colour, sky blue colour, हा पिंक कलर असणार आहे आणि हा मेहंदी कलर असणार आहे. कुठला पीस ओपन करून बघायचा आहे, चारशे मध्ये जोडी असणार आहे, त्यामुळे फास्ट मध्ये कमेंट करा कुठला पीस ओपन करून बघायचा आहे, किंवा मीच एक पटकनी ओपन करून दाखवते, ठीक आहे. आणि इकडे दोन कलर, दोन ते तीन कलर राहिलेत बघा, बघून घ्या. हा एक आहे कॉटन मध्येच असणार आहे, प्रिंट पण वेगवेगळी असणार आहे. हा जरा ऑरेंज आणि रेड, लाईट रेड आणि ऑरेंज मिक्स असा कलर असणार आहे. हा असणार आहे proper brown colour, proper brown colour असणार आहे. हे देखील चारशेला जोडी. आणि हा आहे पिंक कलर, छोटी छोटी बुट्टी, प्रिंट सगळ्यांची वेगवेगळी असणार आहे आणि कलर कॉपड मात्र सगळ्यांना सगळ्यांचं एकच असणार आहे. कॉटन मटेरियल मध्ये हे गाऊन येणार आहे, त्यामुळं चारशेला जोडीमध्ये सगळ्यांनी बुक करायचे. कुठले दोन पीस तुम्हाला बुक करायचे असेल ते फास्टमध्ये कमेंट करून सांगायचे किंवा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेजही करू शकता. ठीक आहे, हा पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते. स्लीव्ज, साईज आणि मटेरियल ऑल ओव्हर गाऊन कसा असणार आहे शो होतोय व्यवस्थित. तर पटापट कमेंट चालू ठेवा मैत्रिणींनो, म्हणजे मलाही दाखवता येईल तुम्हाला व्यवस्थित. बघा, गळा देखील सुंदर असणार आहे. स्लीव्ज बघून घ्या, एकदम फार मोठ्या अशा स्लीव्ज नाहीये, व्यवस्थित स्लीव्ज दिलेले आहे शॉर्टमध्ये. धुतल्यानंतर कापड एकदम सॉफ्ट होणार आहे. ऑलरेडी हे एकदम सॉफ्ट कापड असणार आहे. साईज पण खूप मोठी आहे बघा, व्यवस्थित अशी साईज असणार आहे. आणि चारशेला जोडी म्हणजे दोनशे रुपयामध्ये काहीच नाही. त्यात प्लस तुम्हाला पॉकेट पण मिळणार आहे, पॉकेट पण असणार आहे आणि कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये हे गाऊन मिळणार आहे. अजूनपर्यंत कोणी तुम्हाला लाईव्हला कॅश ऑन डिलिव्हरी दिलेली नाही. ही ताई जर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी देऊ पाहते तर फास्टमध्ये आपलं चॅनल ग्रो झालं पाहिजे, त्यासाठी तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं पटापट लाईक होऊन जाऊ द्या आणि व्हिडिओ फास्टमध्ये तुमच्या स्टेटसला गेला पाहिजे. चारशेला जोडी. आणि हे पण कलर आहेत बघा, चारशे जोडीमध्ये हा एक कलर आहे, आंबा कलर, शो होतोय व्यवस्थित. आणि प्रिंट बघून घ्या, ज्याला आवडेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचंय, फास्टमध्ये बुकिंग करून टाकायचंय. आणि हा असणार आहे डाळिंबी रेडमध्ये, जो मी मगाशी दाखवला होता तशी प्रिंट आणि तो कलर. नेक्स्ट बघूया अल्फाईनचे गाऊन. नवीन कोणी जर चॅनलवरती असाल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. अल्फाईन बघून घ्या. गाऊनचा आपण परत एक लाईव्ह सेशन घेणार आहोत मैत्रिणींनो. हे मी क्लिअरन्सचे गाऊन तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे जे काही कलर्स वगैरे अवेलेबल आहेत ते सगळेच मी तुम्हाला शो करून देते. ज्यांना जो आवडेल त्यांनी तो स्क्रीनशॉट घेऊन बुक करून टाकायचा आहे. अल्फाईन गाऊन असणार आहे बघा, अल्फाईन आहे. अल्फाईन मटेरियल कॉटनपेक्षा थोडंसं टिकण्यासाठी व्यवस्थित असतं. मी कलर्स आणि पॅटर्न तुम्हाला शो करते, जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही बुक करू शकता. प्रिंट नाजूक असणार आहे. पहिलाच रेड कलर आहे. अल्फाईनचं कापड तुम्ही चेक करू शकता. मशीन वॉश करा किंवा ब्रशने धुवा, काहीच प्रॉब्लेम येत नाही. ॲज it is colour राहतो. सहाशे मध्ये दोन, सहाशे मध्ये जोडी, तीनशे रुपयाला एक गाऊन मिळणार आहे अल्फाईन मटेरियलमध्ये. लाईक्स वाढल्याच पाहिजे आणि कमेंट पण वाढल्याच पाहिजे, शेअरही व्हिडिओ तितकाच झाला पाहिजे. एकही लाईक अजून दिसत नाही, व्ह्यूज मात्र दिसत आहे. एवढे सुंदर कलेक्शन, एवढं सुंदर प्राइस.
आणि फॅसिलिटी पण सुंदर देत आहे. कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये देत आहे मैत्रिणींनो. लाईक्स तर व्हायला पाहिजे की नाही, लाईक्स चालू ठेवा. सहाशे मध्ये जोडी असणार आहे. जे पण कलर अवेलेबल आहे सगळे सहाशे मध्ये जोडी. कुठलाही कलर बुक करा, लिमिटेड स्टॉक आहे. जो फर्स्ट बुकिंग करेल त्याला मिळेल. पार्टीवेअर साड्या आज एकही अवेलेबल नाहीये. एवढा सुंदर रिस्पॉन्स होता, येऊ नका सांगितलं तरी सुद्धा कस्टमर येऊन त्या साड्या घेऊन जात होत्या. ऑफलाईन तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे. ऑनलाईन पण मला मेसेजला रिप्लाय करायला वेळ भेटत नाहीये. खूप सपोर्ट करताय. लाईव्हला सुद्धा तुम्ही चांगला सपोर्ट करा, म्हणजे आपल्याला सुंदर सुंदर प्राईजचा कलेक्शन बघता येईल. हा बघा वाईन कलर आहे, सहाशेला जोडी. सुंदर असा वाईन कलर सहाशे रुपयामध्ये जोडी. हा बघून घ्या, पिंक कलर आहे, याला चिंतामणी कलरची बॉर्डर आहे बघा, अशी त्याला त्याच कलरची पायपिंग दिलेली आहे. शो होतोय व्यवस्थित सगळ्यांना. तीनशे पन्नास मध्ये हा गाऊन मिळणार आहे, तीनशे पन्नास मध्ये मिळणार आहे. चारशे, साडेचारशे, पाचशे या रेंजने हे अल्फाईनचे गाऊन सेल होतात. तुम्हाला मिळणार आहे आज फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपये. सहाशेला जोडीमध्ये हे गाऊन देते मैत्रिणींनो. लाईक्स वाढवा आणि कमेंट सुद्धा वाढवा. फेसबुक वरती व्ह्युअर्स दिसत नाहीये, फेसबुक डिस्कनेक्ट झालेलं होतं, मी पुन्हा एकदा कनेक्ट केलेलं आहे. अल्फाईनची ऑफर आहे सहाशे मध्ये दोन. फास्ट मध्ये कमेंट करा, लाईक चालू ठेवा. सगळेच पीस काय मी मैत्रिणींना ओपन करून दाखवणार नाही. कलर्स अतिशय सुंदर आहे, जे तुम्हाला रेग्युलर घालायला देखील छान आहेत. कलर्स बघून घ्या. सहाशे मध्ये दोन, फक्त तीनशे रुपयाला गाऊन लावलेला आहे. काहीच प्रॉफिट होत नाहीये तरी सुद्धा हा मैत्रिणींना ऑफर देण्यासाठी एकदम कट टू कट रेटमध्ये गाऊन दिलेले आहेत, ऑफरमध्ये आहेत. त्यामुळे तुमचे लाईक्स, हार्ट्स आणि कमेंट्स वाढल्या पाहिजे आणि व्हिडिओ हा शेअर झालाच पाहिजे मैत्रिणींना. ठीक आहे, सहाशे मध्ये जोडी, तीनशेच रुपयाला गाऊन दिलाय. जे काही गाऊन मी लाईव्हला दाखवते तेच तुम्हाला तीनशे मध्ये मिळणार. जी प्राइस लाईव्हला दाखवते, ज्यांनी लाईव्हला कमेंट केलेली असेल त्याच मैत्रिणींना त्या ऑफरमध्ये तो गाऊन मिळणार आहे. सहाशेला जोडी. शो होतोय व्यवस्थित सगळ्यांना. कलर्स पण शो होतात. ग्रे कलर आहे बघा, सुंदर असा ग्रे कलर. आणि अल्फाईन मध्ये ना कसं रेग्युलर लागतात ना मैत्रिणींना, तर ते गाऊन आहे ना थोडे मळकटच हवे असतात, त्यामुळे कलर्स देखील सुंदर आहे. हा थोडा हेवी मध्ये आहे मैत्रिणींनो. हा गाऊन मिळणार आहे एक पीस तुम्हाला तीनशे ऐंशी मध्ये शो होतोय. तीनशे सहाशे मध्ये जोडीमध्ये हा पीस नाही मिळणार. हा जरा हेवी रेंजचा गाऊन आहे, तीनशे ऐंशी मध्ये हा मिळून जाईल. एक पीस जर बुक करणार असेल तर तीनशे ऐंशी मध्ये हा मिळणार. ग्रे कलर आहे आणि हेवी क्वालिटी आहे. ठीक आहे, आता थोडे जे ब्रँडेड क्वालिटीचे आहेत ते गाऊन बघायचे आहेत आणि जरा कफ्तान गाऊनमध्ये जर कोण इंटरेस्टेड असेल तर त्यांनी फास्ट कमेंट करा, तोपर्यंत मी कफ्तान गाऊन घेऊन येत आहे मैत्रिणींनो. कमेंट मात्र चालू ठेवायचे, कमेंट चालू ठेवा मैत्रिणींनो, तरच ते कलेक्शन दाखवण्यात मजा आहे. थोडं ब्रँडेड कपड्यामध्ये गाऊन असणार आहे मैत्रिणींनो. जे कलर स्टॉकला आहेत हे गाऊन सातशे ते आठशे या रेंजने सेल झालेले आहेत. आता तुम्ही ऑफरमध्ये जर कॉम्बो घेतला या ब्रँडेडमध्ये तर कॉम्बो तुम्हाला मिळणार आहे नऊशे नव्याण्णव मध्ये, एक हजार मध्ये कॉम्बो. जे कलर अवेलेबल आहे ते जर तुम्ही बुक करत असाल तर नऊशे नव्याण्णव, एक हजार मध्ये कॉम्बो मिळणार आहे. हा गाऊन सातशे ते आठशे या रेंजने सेल झालेला आहे. यातले कलर दाखवते, बघून घ्या. ब्राऊन कलर आहे बघा, ब्राऊन कलर आहे, एम्ब्रॉयडरी मध्ये आहे, कॅटलॉग पीस असणार आहे. हे जे पॅकिंग तुम्ही बघताय हेच गाऊन तुम्हाला सातशे साडेसातशे या रेंजने मिळणार आहेत. तुम्ही कुठेही चेक करू शकता प्राइस. क्वालिटी आणि ब्रँडेडचे गाऊन जर बघायला गेलात तर हे तुम्हाला त्याच रेंजने मिळणार आहे मैत्रिणींनो. तुम्हाला लाईव्ह मध्ये मिळतात नऊशे नव्याण्णव मध्ये जोडी, नऊशे नव्याण्णव मध्ये जोडी मिळत आहे. कलर्स बघून घ्या, मरून कलर, फ्रीलवाली जशी दिसतीये तशी फॅन्सी फ्रीलवाली स्लीव्ज असणार आहे, गळ्याला एम्ब्रॉयडरी असणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये दोन पीस होते आणि दोन व्हाईट मध्ये आहे. हा एक कलर आहे, ज्यांना मोती कलर व्हाईट कलर आवडतात साठी सुंदर असा आहे, बघून घ्या. मोती कलर छान पीस आहे एकदम. कलर शो होतोय का बघा, व्यवस्थित शो होतोय का बघा. मोती कलर असणार आहे हा, गोल्डन अशी त्याला बॉर्डर असणार आहे. हे सुद्धा हजार मध्ये दोन, ठीक आहे, एक हजार मध्ये दोन असे मिळणार आहेत. बघून घ्या. हा ग्रे कलर मध्ये, हा जसा आहे ना याची जोडी असणार आहे ही.
ठीक आहे, फक्त हा मोती कलर, हा ग्रे कलर असणार आहे. एक हजार मध्ये दोन. कापड एकदम सुंदर आहे, गॅरंटेड पीस असणार आहे. वर्ष ते दीड वर्ष याची फुल गॅरंटी आहे, गाऊन खराब होणार नाही. अल्फाईन गाऊन मध्ये कफ्तान पॅटर्न आलेला आहे मैत्रिणींनो. एक पीस ओपन करून दाखवते, तुम्हाला आवडला तर यातले कलर सुद्धा बघून घ्या. वाईन कलर आहे, कफ्तान मध्ये वाईन कलर आहे. कफ्तानची रेंज सगळ्यांना माहिती आहे, सातशे ते आठशे या रेंजने कफ्तान मिळतो. हा गाऊन असा असणार आहे की याला असं फ्रील बटरफ्लाय टाईप असं फ्रील येतंय आणि इथं नॉड तुम्ही ऍडजस्टेबल असं ओढून हा फिटिंग मध्ये करून घेऊ शकता. वाईन कलर असणार आहे हा ओपन केलेला. यातले कलर शो करते आणि याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त एक हजार पन्नास मध्ये जोडी. ठीक आहे, एक हजार पन्नास मध्ये जोडी कफ्तान मिळतोय मैत्रिणींनो. जो गाऊन तुम्हाला मिळणार सातशे ते आठशे रेंजनी एक पीस, तो तुम्हाला आज ऑफर मध्ये मिळतोय एक हजार पन्नास मध्ये जोडी. छान आहे की नाही? क्वालिटी ब्रँडेड आहे. मी तुम्हाला अगदी चारशे रुपये जोडीपासून गाऊन दाखवलेत मैत्रिणींनो. या प्रकारचा पीस असणार आहे तो, जो मी तुम्हाला आत्ता शो केलाय, ओपन करून बघून घ्या. सुंदर असा ग्रे कलर आहे, फॅन्सी गाऊन आहे हा. सिरियल मध्ये किंवा तुम्ही टीव्ही वरती बघत असाल तर हेच गाऊन यूज केलेले असतात, वापरलेले असतात, बघून घ्या. कफ्तान गाऊन म्हणतात त्यांना, ब्रँडेड पीस आहे. एक हजार पन्नास मध्ये जोडी मिळणार आहे. ज्यांना हवा असेल स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचंय. हा बघून घ्या, ग्रे प्लस वाईन कलरची त्यावरती फुलं असणार आहे. शो होतं व्यवस्थित, जसा तुम्हाला एक्झॅक्ट दिसणार सेम पीस मिळणार आहे. चारशे पासून मी तुम्हाला जोडीमध्ये ऑफर दाखवली आहे. एक हजार पन्नास पर्यंत हे गाऊन तुम्हाला मिळणार आहेत. नंतर असणार आहे बघा, सुंदर असा कलर आहे, ओनियन पिंक कलर आहे. ओनियन पिंक कलर कफ्तान मध्ये मिळणार आहे. एकदम फॅन्सी, ज्या मैत्रिणींना गाऊन घालण्याची सवय आहे किंवा आवडतात त्यांच्यासाठी एक हजार पन्नास मध्ये जोडी. ठीक आहे, चारशे मध्ये चारशे मध्ये जोडी बघितली मैत्रिणींनो कॉटनची. अल्फाईनचे पण जोडीमध्ये कॉम्बो दाखवलाय मी आणि कफ्तान सुद्धा आता दाखवत आहे. ग्रे कलर बघून घ्या, लाईट कलर आहे, डिसेंट वाटतात, सुंदर दिसतात, त्यामुळं बुकिंग करायला स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचंय पटकन. आणि ला ऑफलाईन जरी तुम्ही परचेस करण्यासाठी येणार असाल तरी सुद्धा लवकर तुम्हाला व्हिजिट करायला लागेल, कारण लाईव्हला दाखवलेलं कलेक्शन हे जास्त काळ राहत नाही. ब्लॅक कलर सुंदर असा, जो मी वाईन ओपन केला त्याच्याच जोडीचा हा ब्लॅक कलर असणार आहे. एक हजार पन्नास मध्ये जोडी मिळणार आहे मैत्रिणींनो, त्यामुळं फास्ट बुकिंग करा.
गाऊनचं कलेक्शन तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. गाऊन देखील तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ तुम्ही लाईक करायचा आहे, तुमच्या स्टेटसवरती ठेवायचा आहे आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट केलंय त्यांनाच ही ऑफर प्राइस मिळणार आहे. फक्त त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं असायला पाहिजे, फेसबुक पेज त्यांनी फॉलो केलेला असायला पाहिजे. ही प्राइस तुम्हाला हंड्रेड पर्सेंट दिली जाणार आहे. मैत्रिणींना थोडा उशीर झाला होता तरीसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत थांबलात आणि लाईव्ह आपलं शेवटपर्यंत बघितलं, त्यासाठी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत आपला व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. ज्यांना गाऊनची खूप गरज आहे आणि गाऊन घेण्याची खूप आवड आहे अशा ग्रुपवरती हे लाईव्ह शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यांचे माझ्या सपोर्टसाठी खूप खूप मनापासून आभार. उद्या भेटूया नवीन कलेक्शन सोबत आणि व्यवस्थित टायमिंगमध्येच उद्या लाईव्ह चालू करणार मैत्रिणींनो. Thank you so much.